सध्या सगळीकडेच भीषण दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे जनावरांचा चारा आणि पिण्यासाठी पाणीही राहिलेले नाही. पण अशा कठीण परिस्थितीतही पठार भागातील खंदरमाळवाडी येथील सुदाम लेंडे या दूध उत्पादक शेतकऱ्याने आपला दूध व्यवसाय हा यशस्वी करून दाखवलाय. जवळपास 50 गायींच्या माध्यमातून ते आज दूध संस्थेला 300 लिटरच्या वर दूध घालत आहेत. खंदरमाळवाडी येथील सुदाम रघुनाथ लेंडे हे शेतकरी गेल्या 15 ते 20 वर्षांपासून दुधाचा व्यवसाय करतात. अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी हा व्यवसाय सांभाळला आहे. त्यामुळे त्यांच्या या कामाची दखल घेऊन जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून लेंडे यांना आदर्श गोपालक पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आले. पण यावर्षी भीषण दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली असून जनावरांना चारा आणि पिण्यासाठी पाणीही राहिलेले नाही. त्यामुळे काही शेतकऱ्यांनी मिळेल त्या भावाने चारा खरेदी केलाय, तर काहींनी आपली जनावरे कवडीमोल भावाने विकून टाकली आहेत. तरीही अशा कठीण परिस्थितीत लेंडे हे डगमगले नाहीत. दुष्काळामुळे लहान मोठ्या 50 ते 55 गायांना चारा शिल्लक नसतानाही त्यांनी कोणत्याही परिस्थितीत आपण हार मानायची नाही असा निश्चय केला आणि गव्हाचा तसेच सोयाबीनचा गवंडा, मका, ऊस अशा 2 ते 2.5 लाख रुपये किमतीचा चारा त्यांनी विकत घेतलाय. सुदाम लेंडे यांच्यासोबतच त्यांची पत्नी, 2 मुले हे देखील गायांची चांगल्या पद्धतीने देखभाल करत आहेत.
आम्ही खंदरमाळवाडीचे राहणारे. आमचं नाव सुदाम रघुनाथ लेंडे आणि हा दुग्ध व्यवसाय आम्ही जवळजवळ गेले 20-25 वर्षात करतो. चालू वर्षी दुष्काळी परिस्थिती आहे, तरी पण आत्तापर्यंत आमच्याकडे चारा होता घरचा. पण आता आम्ही सगळं चारा पाणी सगळं विकत घेऊन हा दूध व्यवसाय टिकून ठेवलेला आहे.
किती तुमच्याकडं?
गाय आमच्याकडं 50 गाय आहे सगळं साधारण.
दूध किती जातं?
दूध 250 ते 300 लिटर चालू आहे. आत्तापर्यंत आमच्याकडे चारे वगैरे पाणी होतं, पण आता पाणी शिल्लक राहिलं नाही, चारा शिल्लक राहिला नाही. तरी शासनाने चाऱ्याची व्यवस्था करावा किंवा छावण्या वगैरे काढा असं आम्हाला वाटतंय बाबा. याच्यापेक्षा काय आहे की जसं शासनाच्या.
सचिन सुदाम लेंडे. आम्ही राहणार नांदूर खंदरमाळचे. आम्ही हा व्यवसाय गेल्या 20 ते 25 वर्षापासून करतोय.
आणि आता या दुष्काळामुळं आम्ही ह्यो व्यवसाय सगळा विकत चारा घेऊन चालू ठेवला आहे. माझं शिक्षण ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं आहे आणि आम्ही हे 20-25 वर्षापासून करतो. हे व्यवसाय आम्ही हे टिकून धरला आहे. आता या दुष्काळामुळं चारा आमचा घरचा नाही, सगळा विकत चारा घेऊन आम्ही हे उपलब्ध करून हे व्यवसाय चालू ठेवला आहे बुवा.
गायींची संख्या किती आहे?
गायांची संख्या आमच्याकडं 50 आहे.
चारा कोणता कोणता वापरताय?
चारा आम्ही ऊस, मका उपलब्ध करून आणि गौंडा आणि सोयाबीनचं भूस, बस. इतर पाणीसुद्धा विकत आत्ता चालू आहे. आणि अशी अपेक्षा आहे आम्हाला शासनाकडून की आम्हाला काहीतरी या दुष्काळामध्ये चाऱ्याची उपलब्ध व्हावा, पाणी उपलब्ध व्हावं, हीच आमची अपेक्षा आहे.
अशा पद्धतीने लेंडे यांचा हा दररोजचा नित्यक्रम आहे. दुष्काळाशी दोन हात करण्याची ताकद लेंडे यांनी दाखवली आहे. त्यामुळे त्यांचा हा दूध व्यवसाय अनेकांना प्रेरणा देणार आहे. प्रतिनिधी नवनाथ गाडेकर, MY NEWS, संगमनेर.